MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
30 वर्षाच्या ज्ञानदानाच्या प्रदीर्घ सेवेतून मुख्याध्यापक वसंत अंतू शेटके सेवानिवृत्त. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 18. मानेवाडी वाकुर्डे बुद्रुक येथील मुख्याध्यापक माननीय वसंत अंतू शेटके हे 30 वर्षाच्या ज्ञानदानाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सत्कार व शुभेच्छा समारंभ शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय सम्राटबाबा महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. दरम्यान मुख्याध्यापक वसंत शेटके सरांना ज्ञानदानाच्या केलेल्या सेवेबद्दल आभार मानत पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिराळा मंडलचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बापू, गट शिक्षण अधिकारी पोपटराव मलगुंडे, शिक्षण विस्तार अधिकारी बाजीराव देशमुख, शिक्षण विस्तार अधिकारी धोंडीराम गोसावी, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ नाकील पाटील, वाकुर्डे खुर्द केंद्र प्रमुख तानाजी माने, भाजपचे सरचिटणीस मनोज चिंचोलकर, अशोक पाटील, भीमराव पाटील, शिक्षक नेते गजानन पाटील, शिवाजी जाधव बापू, बाळासो पाटील, शिवाजी शेटके दादा तसेच विकास पतसंस्थेचे सर्व संचालक यांची उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.